मालक आहे, जगाचा चालक आहे हो भगवान परमात्मा, ब्रह्मांड नायक आहे तो. त्याच्या दरबारात फक्त सेवेला किंमत. आलात ना मामांच्या दरबारात, मामाला एक सांगायचं, मामा आम्हाला काय नको, फक्त आमच्या जीवनाचा उद्धार करा. हे धन दौलत पैसा अडका सोनं नाणं शेतीवाडी गणगोत्र हे सगळं जगायपुरतं हो. इथून वर नाही ना आमच्या सोबत. ही आमच्या सोबत येणारी गोष्ट आहे ते म्हणजे उद्धार. मामा ते ते उद्धाराचं साधन द्या. ह्या सगळ्या गोष्टी विधभर पोट भरायसाठी आम्हाला हे सोबत नाही, आम्हाला उद्धार करायचा आहे मामा, फक्त उद्धार करा. म्हणून सगळ्यांनी हात जोडा आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एकच सांगा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा. हे आहो बाळू मामा करुणा सागरा, आलो तुमच्या दर्शनाशी उद्धार करा. मामाला सांगायचं, मामा बाकी काय नको, फक्त जीवनाचा उद्धार करा. मामा जीवनाचा उद्धार करतील. उद्धार करण्याकरता मामाने सांगितलं एक साधन, काय करा, देवाला शरण जा, जीवनाचा उद्धार होईल. मामाने सांगितलं गड्या देवाला शरण जाण्या अगोदर संतांकडे जा. संतांकडे गेल्यानंतर आहे काय, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. पहिलं चरण काय, रान उरकत नाही माझं तिथे, त्यामुळे 8 तास घेतोय, लक्ष द्या, तिथे उरकत नाही. पण पहिलं चरण तुम्ही संत मायबाप कृपावंत. मामांच्या दरबारात आल्यानंतर मामा मायप्रमाणे प्रेम करतात आणि बापाप्रमाणे प्रेम करतात. जगाच्या पाठीवर तुमच्या आमच्यावरती निस्वार्थ भावनेने प्रेम करणारे दोन व्यक्ती, एक म्हणजे आई, दुसरं म्हणजे बाप. पहिल्यांदा आईच का नंतर बापच का? का तर जगात संतांना सुद्धा माहिती होतं, जगात बाप लवकर कळत नाही, आई लगेच कळते. आई रडते हसते म्हणून आई कळते, पण बाप आम्हाला कधी कळत नाही. आणि आई लेकराला खांद्यावरती घेते का, जे मला दिसते ते माझ्या लेकराला दिसावं, पण बाप नेहमी लेकराला खांद्यावरती घेतो, जे मला दिसलं नाही ते माझ्या लेकराने पाहावं. हे बापाचं काळीज असतं, पण बाप आम्हाला उशिरा कळतो, म्हणून बाप नंतर तुम्ही संत माय.
आणि बाप आहात. कशा आहात? कृपावंत आहात. तुमची तुमच्या कीर्तीचं वर्णन करण्याच्या पात्रतेचा मी नाही. तुम्ही आला कशा करता? अवतार तुम्हा धरा या कारण उद्धरा या जन जड जीवा. सामान्य जन जड जीवांचा उद्धार करण्याकरता मामा तुम्ही आला. मामांना शरण गेले आणि सांगितलं, मामा आम्हाला तुमची भक्ती करू द्या, तुम्ही सामान्य नाही मामा, आम तुमच्या सत्तेशिवाय वेद बोलत नाही, सूर्य चालत नाही मामा, नदी सुद्धा दुभंगावता, इकडचं पाणी इकडं इकडचं पाणी इकडं करता, मधून मेंढ्या नेता मामा, मेलेला तुम्ही जिवंत करता मामा, सगळ्यांची संकट ऐका, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करता मामा, तुम्ही संत नाही, तुम्ही आमच्यासाठी देव आहे. करतुम आ करतुम अन्यथा करतुम शक्ती मामा तुमच्या पशी, तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. कोण म्हणलं? पुण्या पाशिंगारी. ते मामांनी सांगितले का माझी नका सेवा करू, मी ज्या देवाची सेवा करतो त्याची करा. मामा कुठल्या देवाची सेवा करतात? पांडुरंगाची. मामांनी सांगितलं जा तळामध्ये आणि बघ कोणत्या देवाचे फोटो आहेत. दावत गेला, सांगितलं मामा मुळे महाराजांचा आहे, आप्पा हलशिदाचा आहे, विठ्ठल बिरदेवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, कारंड्या मायाकाचा आहे, मरगुबाईचा आहे, मामा सगळ्या देवांचे फोटो आहेत. अरे वेड्या, त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणजे मामा तो तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. अरे मग विचार काय करताय? जीवनाचा उद्धार करायचा आहे ना, देहाचं सार्थक करायचंय ना, माणसाचा जन्म एकदाच आहे ना, एक करा त्या देवाला शरण जा, आली या संसारा, उठा वेग करा शरण जा उदारा पांडुरंगा. का मी शरण जायचं का? तर देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? तुमचं आमचं काय नाही, तर देवाला शरण जा. पण मामा तुम्ही म्हणता देवाला शरण गेल्यानंतर जीवनाचा उद्धार होतोय, देहाचं सार्थक होतंय, आमची वैकुंठाची वाट मोकळी होते, एवढी त्या नामाची ख्याती, एवढा नामाचा महिमा. मग मामा सांगा तरी, नेमकं सांगा तरी, त्या भगवंताचं नाव आम्ही घ्यायचं तरी कसं?
रखुमाई.
टाळी वाजवा, हाताने टाळी खूप पाण्याला. हर हर हर.
जय जय गोपाल जय जय गोपाल.